एक मराठा, लाख मराठा, पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
पाच मिनिटं ऐका.
त्यानंतर त्याला ग्रामपंचायत मध्ये जाऊ देणार, ग्रामपंचायत मध्ये जाऊ देणार.
आमचं वैयक्तिक आहे नाही. थांबा. ऐका, कोणीतरी एक जण बोला ना.
तसं नाही, आमचा आमचा अधिकार आहे.
ताई, आमचं वैयक्तिक असं म्हणणं आहे, समाजासाठी तुमचं योगदान काय मराठा आरक्षणासाठी? मग उपोषणाला बसले,
बोला ना.
अं, जसं हाके साहेब बसायचे उपोषणाला, ठीक आहे, त्यांचा सम
पंकजा मुंडे ताई, धनंजय मुंडे यांनी त्यांच्या
एवढा सपोर्ट आहे त्यांचा, तेवढा ओबीसी समाजासाठी.
एक एक बोला ना,
आमचं तर गाव सगळं साहेबाच होतं अगोदर. हा, आता फक्त मरा आता राहणार, आमचा असा काही विरोध नाही, फक्त आम्हाला आरक्षण पाहिजे. आज माझं शिक्षण बीएससी होऊन मी घरी आहे. आरक्षणामुळे मला फीस भरणं होणार, ऐंशी हजार फीस भरणं आहे. सिव्हिल इंजिनिअरला मी लागलो होतो सांगलीला वालचंद कॉलेजला, तर पैसे नसल्यामुळे राहिलं मला. म्हणजे याचं योगदान तुम्ही कुठे सपोर्ट करायला आम्हाला असं म्हणायचं, दुसरं काय नाही.
दादा, मला सांगा, तुमचे एवढे मोठे वकील, सगळे सुनावणी मराठा आरक्षण बद्दल कुठल्या साहेबांनी?